Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, महाराष्ट्र टुडेमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. 12 फेब्रुवारी ही तारीख खरं तर दोन NCP एकत्र येण्याची होती किंवा या दिवशी दोन NCPंच्या विलिनीकरण जे आहे त्याची घोषणा करण्यात येणार होती असं म्हणायला सुरुवात झाली अजित पवार यांचं निधन झाल्यानंतर, त्यांचा अपघात झाल्यानंतर. त्यांच्या या अपघातातनं लोक त्यांच्या दुःखातनं बाहेर येण्यापूर्वीच याला एक राजकीय वळण आलं. विविध घटना ज्या आहेत त्या घडत गेल्या, त्याच्यामध्ये शपथविधी झाला, पक्षाचं काय होईल ही सगळी चर्चा झाली आणि मग हा अजित पवारांचा अपघात होता की हा घातपात होता हे म्हणायला सुरुवात झाली. रोहित पवारांनी आज तिसरी पत्रकार परिषद जी आहे ती घेतलेली होती या संदर्भातली की अजित पवारांच्या विमानाचा जो अपघात झालेला आहे तो कशा प्रकारे घातपात असू शकतो आणि मग त्याची चौकशी व्हावी आणि एकंदरीत हे कसं काय होऊ शकतं महाराष्ट्रात इतक्या मोठ्या नेत्यासोबत, असे विविध आरोप त्यांच्याकडनं करण्यात आले. त्यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये काही नवीन आरोप केलेले आहेत, विमान कंपनीच्या मालकांसंदर्भातले आहेत, मंत्र्यांसंदर्भातले आहेत, अनेक महाराष्ट्रातल्या नेत्यांबद्दल सुद्धा त्यांनी इनडिरेक्टली काही गोष्टी बोललेल्या आहेत. पण हे सगळं घडत असताना दुसरीकडे अजित पवारांच्या पक्षानं CBI चौकशीची मागणी जी आहे ती त्यांच्याकडनं करण्यात आलेली होती आणि या सगळ्यामध्ये आता पहिल्यांदाच या सगळ्यावरती जर कोणी बोललेलं असेल तर ते जय पवार आहेत. म्हणजे ज्यावेळेला CBI चौकशीची मागणी करण्याचं पत्र हे अजित पवारांच्या पक्षाकडनं देण्यात आलं मुख्यमंत्र्यांना, त्यावेळेला आपल्याला पार्थ पवार, सुनेत्रा पवार आणि NCPतले काही जे महत्वाचे नेते आहेत ते सगळे आपल्याला तिथे बघायला मिळाले. पण जय पवार यांनी त्याच्यावर कुठलं भाष्य केलेलं नव्हतं. सो आपण तिथपासून सुरुवात करूयात की जय पवार नेमकं काय म्हटलेले आहेत. त्यांनी एक पोस्ट टाकलेली आहे, त्यात ते असं म्हणालेत की विमान अपघातात ब्लॅक बॉक्स हा इतका सहजपणे नष्ट होऊ शकत नाही. महाराष्ट्रातील जनतेला आपल्या हृदयाला हादरवून टाकणाऱ्या या दुर्घटनेचं संपूर्ण पारदर्शक आणि निर्विवाद सत्य जाणून घेण्याचा हक्क आहे. त्याचबरोबर VSRला तात्काळ उड्डाणं चालविण्यास बंदी घालून त्यांच्या विमानांच्या देखभालीत झालेल्या संभाव्य गंभीर गैरव्यवहाराबद्दल सखोल आणि निष्पक्ष चौकशी केलीच पाहिजे. Miss you dad. So ही पहिल्यांदाच जय पवार यांच्याकडनं या सगळ्याची चौकशी व्हावी अशी मागणी जी आहे ती करण्यात येते. पहिल्यांदाच त्यांनी अशा पद्धतीनं त्यांची भावना व्यक्त केलेली आहे चौकशी संदर्भातली. आता ह्या सगळ्यामध्ये हे समजून घेणं गरजेचं आहे की हे घातपाताचं राजकारण आता व्हायला लागलंय, म्हणजे अपघातावरनं ते घातपातावर आलं आणि आता या घातपातामध्ये सुद्धा राजकारण आणलं जात आहे आणि या सगळ्याचा लोकांनी कसा अर्थ काढायचा हेच आपण आजच्या या बुलेटिनमध्ये समजून घेणार आहोत. माझ्याबरोबर आमचे वरिष्ठ सहकारी abhijit karande सुद्धा जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात. आज आपण बघितलं की रोहित पवारांची तिसरी पत्रकार परिषद होती, त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांनी केलेले सगळे आरोप हेच आपल्याला खरं तर सुनेत्रा पवार यांनी जे पत्र दिलेलं होतं मुख्यमंत्र्यांना सीबीआय चौकशीचं, ते सगळे आरोप आपल्याला त्या पत्रामध्ये सुद्धा बघायला मिळाले किंवा तसे संशय त्यांच्याकडनंही व्यक्त करण्यात आलेले होते. कुठेतरी अजित पवारांच्या जाण्यानी जी पोकळी निर्माण झालेली आहे ती कुठेतरी कशी भरून निघेल हा प्रश्न या सगळ्यातनं उपस्थित होतोच. पण त्याचबरोबर या घातपातालाच आता रोहित पवारांनी जी सुरुवातीला घातपात कसा झाला हे त्यांनी म्हटलं, आज कुठेतरी रोहित पवारांनीच या सगळ्याला एक राजकीय अँगल दिला असं आपण म्हणू शकतो का? कारण अमोल कोल्हेंचे आलेले विविध स्टेटमेंट्स किंवा त्यांनी विलिनीकरणाबाबत केलेले स्टेटमेंट्स असतील, त्याच्यानंतर आता रोहित पवारांनी घेतलेली ही तिसरी पत्रकार परिषद असेल, मग त्याच्यावरती प्रफुल्ल पटेलांकडनं प्रतिक्रिया याच्यावरती येणं, सीबीआय चौकशीची मागणी होणं, सो ह्या घातपाताचं सुद्धा आता राजकारण सुरू झालेलं आहे किंवा हे सगळे नेते जे आहेत ते सुद्धा आता याच्यावरती ओपनली बोलायला लागलेले आहेत. सो ह्या सगळ्याकडे लोकांनी नेमकं कसं बघायचं? म्हणजे या घातपाताचंही आता राजकारण झालंय?
बघा, असं आहे देवयानी की तुम्ही आता म्हणालात की घातपाताचं राजकारण झालंय का, तर पहिली तर गोष्ट अशी आहे की रोहित पवार हे सातत्यानं पहिल्या दिवसापासून ही भूमिका मांडतायत की अजित पवार यांचा मृत्यू प्लेन क्रॅशमध्ये ज्या पद्धतीनं झाला ती काही साधारण घटना नाहीये आणि ज्या पद्धतीनं पहिल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले होते तशाच पद्धतीच्या आणि त्या पुढं जाऊन काही माहिती जी आहे ती त्यांनी आज रिव्हील केलेली आहे. आणि काल PIBनं जी प्रेस रिलीज दिली त्याच्यामध्ये केंद्रीय हवाई वाहतूक मंत्रालयाची जी माहिती होती त्यानुसार ब्लॅक बॉक्स जो आहे तो काही प्रमाणामध्ये डॅमेज झाले असण्याची संभाव्यता किंवा शक्यता त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि त्यामुळे आता लोकांना हा प्रश्न पडतो आहे. बघा, साधारणतः जे लोक शिकलेले आहेत, ज्यांना या सगळ्या गोष्टींची माहिती आहे, त्यांना याच्यावरती विश्वास ठेवणं फार कठीण आहे की हा ब्लॅक बॉक्स जो आहे तो डॅमेज झालेला असू शकतो किंवा व्हॉइस रेकॉर्डर डॅमेज झालेला असू शकतात. त्याचं कारण असं आहे की जगभरातले विमान अपघात जर तुम्ही बघितले तर खूप कमी वेळा, अगदी दुर्मिळात दुर्मिळ वेळा ब्लॅक बॉक्स जो आहे तो रिकव्हर झालेला नाही आणि त्यातला डेटा रिकव्हर झालेला नाही आहे. त्यामुळे ब्लॅक बॉक्स जो आहे तो रिकव्हर होणं, त्यातला डेटा रिकव्हर होणं ही अत्यंतिक महत्त्वाची बाब आहे जर तुम्हाला त्या घटनेबद्दल कुठलाही संशय लोकांच्या मनात राहू नये असं वाटत असेल तर. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की आज काल जेव्हा ही गोष्ट घडलेली आहे की काल अशा पद्धतीची प्रेस रिलीज आलेली आहे आणि काल ती प्रेस रिलीज आल्यानंतर त्याच दिवशी CBI चौकशीची मागणी पार्थ पवार, त्यांच्या आई सुनेत्राताई पवार आणि त्यांच्या पक्षातील काही लोकांनी केलेली आहे. पण मग 20 दिवस त्याची वाट का पाहिली गेली? ज्या पद्धतीचे पुरावे जे आहे ते रोहित पवार यांनी लोकांसमोर आणले, त्या सगळ्या काळामध्ये गेल्या 20-25 दिवसांमध्ये पवार कुटुंबातले किंवा अजित पवारांच्या कुटुंबातली एकही व्यक्ती त्याबद्दल एकही भाष्य केलेलं नव्हतं. सुनेत्रा वहिनींनी अजूनही भाष्य केलेलं नाही, पार्थ पवारांनी केलेलं नाही, जय पवारांनी आता इंस्टाग्रामवरती केलेलं आहे. पण याबद्दल साशंकता व्यक्त करणारं कुठलंही भाष्य केलेलं नव्हतं. पण आता ज्याला ब्लॅक बॉक्सबद्दल काही संशयास्पद काय त्यांना वाटतोय की असं कसं काय होऊ शकतं की ब्लॅक बॉक्स रिकव्हर होत नाहीये किंवा त्यातली डेटा रिकव्हर होत नाही. त्यावेळेला जय पवार हे शिकलेले आहेत, त्यांना कल्पना आहे, ते जग फिरलेले आहेत की ब्लॅक बॉक्स कशा पद्धतीने काम करतो, त्याचं काय काम असतं आणि या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना हे विश्वास ठेवणं कठीण जाते. आणि त्यामुळं ते सुद्धा रोहित पवार ज्या नॅरेटिव्हवरती होते त्याच एका नॅरेटिव्हवरती येताना आपल्याला बघायला मिळतात. ती काही म्हणत नाहीत की घातपात झाला किंवा काय, ते म्हणतात की सत्य समोर आलं पाहिजे. आणि हे कुठलं सत्य आहे तर अजित पवार यांचा मृत्यू बारामतीमध्ये झाला, तो प्लेन क्रॅशमध्ये झाला आणि म्हणून त्यांनी ज्यावेळेला ही पोस्ट टाकलेली आहे तर त्याच्या मागे जो फोटो लावलेला आहे तो फोटो सुद्धा त्या अपघाताच्या साईटचा फोटो आहे. आणि तो साईटचा फोटोवरती ते काय लिहितायत, ते लिहितायत की ब्लॅक बॉक्स सहजपणे नष्ट होऊ शकत नाही असं त्यांनी थेट लिहिलेलं आहे. महाराष्ट्रातील जनतेला आपल्या हृदयाला हादरवून टाकणारे या दुर्घटनेचं संपूर्ण पारदर्शक आणि निर्विवाद सत्य जाणून घेण्याचा हक्क आहे. आता तो म्हणतो की निर्विवाद सत्य जाणून घेण्याचा हक्क आहे म्हणजे त्यांनी संशय व्यक्त केला आहे. म्हणजे त्यांना असं वाटतं की हे सत्य जे आहे ते तोपर्यंत बाहेर येणार नाही जोपर्यंत ब्लॅक बॉक्स रिकव्हर होत नाही. आणि त्यामुळे तात्काळ त्यांनी मागणी केलेली आहे की ही VSR जी कंपनी आहे त्याच्यावरती कारवाई करायची. हीच तर मागणी रोहित पवार करतायत. त्यामुळे मला असं वाटतंय की राजकारणापेक्षा पण जय पवार यांच्या दृष्टीने अजित पवार यांच्या मृत्यूमागे काहीतरी काळबेरं आहे असं थोडा वास किंवा थोडं निदर्शक त्याकडं त्यांचं पोस्ट जाते आणि मला असं वाटतं की हे फार गंभीर आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या कुठल्याही व्यक्तीला अजित पवारांच्या पक्षातल्या तसं वाटत नसलं तरी सुद्धा जय पवार यांना वाटतंय आणि जी भावना लोकांची तयार झालेली आहे रोहित पवार यांच्या पत्रकार परिषदांमुळे आणि त्याच भावनेशी जय पवार जोडू पाहतायत त्यांना, तर मला असं वाटतं की ब्लॅक बॉक्स रिकव्हर नाही झाला तर जय पवार यांच्या मनामध्ये जे सत्य जाणून घेण्याचा अधिकार असं जे म्हणतात, हक्क आहे असं जे म्हणतात, याचा अर्थ असा आहे की सत्य बाहेर येत नाही आणि सत्य बाहेर यायला पाहिजे असं तुम्हाला कधी वाटतं, ज्याला तुम्हाला त्याच्याबद्दल संशय असतो घटनेबद्दल त्यावेळेला. त्यामुळं बघा, इन्फरन्स जो आहे तो थेट आहे, संशय त्यांच्या मनामध्ये सुद्धा आहे आणि आता त्यांनी तो थेट बोलून दाखवलेला आहे. त्यामुळे तर लोकांना काय वाटतं याने काही फरक पडत नाहीये. आता अजित पवार यांच्या मुलाने जो त्यांचा दुसऱ्या क्रमांकाचा चिरंजीव आहे त्याने ही शंका उपस्थित केली की सत्य बाहेर आलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की ती रोहित पवारांनी केलेल्या मागणीशी सुसंगत आहे. आता प्रश्न असा आहे की राजकारणाचा, की जो त्याचा पुढचा पार्ट आहे असं मला वाटतं की ज्याची चर्चा भविष्यात अजून होईल आपल्या चर्चेमध्ये सुद्धा.
तुम्ही जसं म्हणालात की अजित पवारांच्या कुटुंबातनं पहिल्यांदा वोकली कोणीतरी या सगळ्या गोष्टी म्हटलेल्या आहेत आणि आता कुटुंबापासून आता त्यांचे जे नेते आहेत ते सुद्धा समोर येऊन बोलायला लागलेत. म्हणजे प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा, तुम्हाला कल्पना असेल की ते येऊन असं म्हणाले की ब्लॅक बॉक्स जो आहे त्याला अमेरिकेत नेऊन त्याच्यातनं जो डेटा आहे तो रिट्रीव्ह करण्यासाठी त्यांच्याकडे जास्त चांगली टेक्नॉलॉजी आहे आणि आमचं सुद्धा हेच म्हणणं आहे की हा घातपात कसा झाला ते समोर यायला पाहिजे, याची चौकशी व्हायला पाहिजे आणि सीबीआय मागणी सुद्धा आम्ही याच्यासाठीच केलेली आहे, चौकशीची मागणी, कारण की मग त्यांच्याकडे जास्त ते वेल इक्विप्ड आहेत ही चौकशी करण्यासाठी, त्यांच्याकडे जास्त पॉवर आहे ही सगळी निष्पक्षपणे ही चौकशी करण्यासाठी, असं प्रफुल्ल पटेलांनी कुठेतरी येऊन स्टेटमेंट केलेलं आहे. पण जे आपण सुरुवातीला मी म्हणाले की अजित पवार जाण्यानी जी एक स्पेस तयार झालेली आहे, जी एक पोकळी निर्माण झालेली आहे, ती स्पेस घेण्याचा प्रयत्न हा शरद पवारांच्या पक्षाकडनं करण्यात येतोय का? आणि ती स्पेस त्यांना मिळू नये याच्यासाठी अजित पवारांच्या पक्षातले जे आता सध्याचे आपण पहिल्या फळीचे नेते म्हणू शकतो किंवा महत्वाचे नेते म्हणू शकतो, ते पॅनल सुद्धा आता कुठेतरी ऍक्टिव्ह झालंय असं आपण म्हणू शकतो का, की ही स्पेस शरद पवारांच्या पक्षाला मिळू नये याच्यासाठी सुद्धा प्रयत्न जे आहेत ते आता सुरू झालेले आहेत का? कारण साधारण 20 दिवसांनी सीबीआय चौकशीची मागणी आहे ती करण्यात आलेली असेल किंवा इतक्या ओपनली आता ब्लॅक बॉक्स आणि तो अपघात असा कसा काय अपघात झाला किंवा फ्युल इतक्या जास्त प्रमाणात प्लेनमध्ये कसं काय होतं, हे सगळं आता ओपनली त्यांच्याकडनं सुद्धा बोलण्यात येतं आणि हे अगदी नुकतंच झालेलं आहे. म्हणजे 20 दिवसांमध्ये फारसं त्या पक्षातलंही कुणी इतक्या ओपनली हा घातपात आहे की नाही अशा पद्धतीनं बोललेलं नव्हतं. तर ती अजित पवारांची स्पेस घेण्याचा हा कुठेतरी प्रयत्न दोन्ही बाजूंनी केला जातोय का?
बघा, असं आहे की तुम्ही ज्या वेळेला अजित पवारांच्या पक्षाचा विचार करता आहेत किंवा तुम्ही त्यांच्या पक्षाबद्दल ज्यावेळेला बोलता आहात त्यावेळेला आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की स्पेस घेण्याचा प्रयत्न म्हणजे काय, की अजित पवार यांचा एक वेगळा पक्ष आहे, शरद पवार यांचा वेगळा पक्ष आहे, दोन पक्ष एकत्र येणार होते आणि त्या एकत्रीकरणाची प्रक्रिया थांबली. त्याचं कारण असं आहे की अजित पवारांचा मृत्यू झाला. त्यानंतर ज्याला या लोकांनी एकत्रीकरणाबद्दल बोलायला सुरुवात झाली त्यावेळेला सुनील तटकरे म्हणाले की कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात एकत्रीकरण ते तरी कळलं पाहिजे.
हम्म
याचा अर्थ असा आहे की सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा इतर जे लोक आहेत ते या विलिनीकरणाच्या बद्दल फारसे पॉझिटिव्ह नव्हते.
हम्म
सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे केवळ पॉझिटिव्ह नव्हते का? तर याचा अर्थ असा आहे की भाजपचे इथले नेते सुद्धा त्याबद्दल फार पॉझिटिव्ह नव्हते.
हम्म
याचा अर्थ असा आहे की भाजपला सुद्धा हे विलिनीकरण आत्ता तातडीनं व्हावं असं वाटत नव्हतं आणि म्हणूनच सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल बोलत राहिले.
हम्म
आता ठीक आहे की सगळे सुनील तटकरे प्रफुल्ल पटेल यांना विलन बनवतात, पण सुनील तटकरे प्रफुल्ल पटेल हे स्वतःच्या मनाने या सगळ्या गोष्टी करतायत असं जर समजत असेल कोणी तर मला असं वाटतं की ते फार भाबडेपणाचं ठरेल.
हम्म
त्यामुळं ही स्पेस जी आहे, ही स्पेस ज्या वेळेला दिसली रोहित पवारांना किंवा त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना, तर ही स्पेस म्हणण्यापेक्षा की दोन गोष्टी आहेत. मला असं वाटतं की असा अन्याय सुद्धा होऊ नये की त्यांना केवळ ते राजकारण म्हणून त्या अजित पवारांच्या मृत्यूकडे पाहतायत.
हम्म
नाहीतरी त्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला होता, 14 मिटिंग झालेल्या होत्या आणि अशा वेळेला त्यांनी स्वतःच्या कुटुंबातली एक व्यक्ती गमावलेली आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की ते जास्त भावूक झाले. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना लक्षात आलं की त्यांच्याच आजोबांनी दोन पक्ष स्थापन केले, कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात विलिनीकरण, त्यांच्याच आजोबांनी दोन पक्ष स्थापन केले, आधीचा पण राष्ट्रवादी आणि आत्ताचा पण राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार होते. प्रश्न काय आहे की या स्पेसमध्ये रोहित पवारांनी जी लोकं विलिनीकरणाच्या मध्ये आली त्या सगळ्यांबद्दल एक संशय निर्माण करून ठेवला. त्या लोकांना जनतेच्या नजरेमध्ये आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं आणि गावाखेड्यामध्ये लोकांना आता वाटू लागले की नाही काहीतरी याच्यामध्ये गोंधळ झालेला आहे आणि ही गोष्ट नीट तपासली पाहिजे, आजचा अशी भावना निर्माण केली.
हम्म
आता रोहित पवार हे जे पवार कुटुंबातून येतात, त्यांनी आपल्या काकांच्या मृत्यूबद्दल संशय व्यक्त केला. आता हेच संशय किंवा हा तपास पहिल्याच दिवशी जर प्रफुल्ल पटेल समोर आले असते, म्हणले की हा तपास सीबीआयकडे गेला पाहिजे, याचं सत्य बाहेर आलं पाहिजे, तर त्यांना कोणी अडवलं होतं का? त्यांना कोणी अडवलेलं नव्हतं. काल जे लेटर दिलं ते 15 दिवसापूर्वी दिलं असतं तर त्यांना कोणी अडवलं होतं का? तर नव्हतं दिलं, अडवलं. तिसरी महत्वाची गोष्ट की ब्लॅक बॉक्स बद्दलची कालची PIBची प्रेस रिलीज झाल्यानंतर आज 24 तासानंतर जय पवार यांची पोस्ट पडते आहे. काल त्यांच्या पक्षातलं कोणी प्रेस घेतली असते आणि ते बोललं असतं तर त्याला कोणी अडवलं होतं? नव्हतं. प्रश्न असा आहे की ज्याला अमोल मिटकरी बोलू शकतात त्यांच्या पक्षातले, तर मग तटकरे का नाहीत बोलू शकत या गोष्टी, प्रफुल्ल पटेल का नाहीत बोलू शकत या गोष्टी, किंवा त्यांच्या पक्षातले इतर नेते का नाहीत बोलू शकत या गोष्टी? प्रश्न असा आहे की ज्या वेळेला विलिनीकरणाबद्दल बोलू नका असं त्यांच्या पक्षातल्या नेत्यांना सांगण्यात आलं असतं आणि ते उघडपणे सांगतात की आम्हाला सांगितले की विलिनीकरणाबद्दल सध्या बोलू नका. मुद्दा असा आहे की राजकारण आहे का? आहे. मुद्दा असा आहे की पण हे सगळं करण्यासाठी अजित पवारांच्या पक्षातल्या नेत्यांना कुणीही थांबवलेलं नव्हतं. ते सुद्धा हे साधं सोप्या गोष्टी करत होते. ते रोहित पवार ज्याला बोलायला लागले त्याला ते म्हणू शकत होते की आमची मागणी आहे की चौकशी करा आणि होऊ द्या सत्य, आम्ही रोहित पवारांसोबत येतो, कुठल्या एजन्सीकडे जायचंय.
हो.
पण दुसऱ्या बाजूला काल जर आपण बघितलं असेल तर रोहित पवारांवरती टीका केलेली आहे रुपाली चाकणकरांनी. ती का केली टीका? हा प्रश्न लोक विचारणार ना, रुपाली चाकणकरांना टीका का करावी लागते? आता मग रुपाली चाकणकर काय म्हणणार आहे ज्याला जय पवारांनी पोस्ट केली त्यावेळेस त्याबद्दल? त्यांना असं म्हणायचं आहे का की जय पवार आणि रोहित पवार जे बोलतायत ब्लॅक बॉक्स बद्दल ते चुकीचं आहे? मला असं वाटतं की बघा याच्यातल्या खूप पदर आहे त्याला.
पण मग अभिजित सर, याच्यामध्ये टायमिंग खूप कन्व्हिनियंट नाही वाटत आहे या सगळ्या नेत्यांचं, म्हणजे अजित पवारांच्या पक्षातल्या नेत्यांनी आता हे बोलणं किंवा ही मागणी करणं, हे टायमिंग जरा कन्व्हिनियंट नाही वाटत आहे का? म्हणजे लोकांना सुद्धा हे वाटणार ना की आता हे कसं काय बोलायला लागले.
एक्झॅक्टली ते प्रश्न असा आहे की मी म्हणूनच तुम्हाला म्हणालो की त्यांना कोणीच थांबवलेलं नव्हतं, पण रोहित पवार या काय म्हणूयात की या स्पर्धेमध्ये खूप पुढे निघून गेले. रोहित पवारांनी खूप सगळ्या पद्धतीची माहिती जी आहे ती किती प्रश्न त्यातले व्हॅलिड, किती इनव्हॅलिड, किती लॉजिकल, किती इलॉजिकल याची चर्चा तुम्ही नंतर करू शकता किंवा त्याच्याबद्दल तुम्ही वेगळी डिबेट करू शकता. पण रोहित पवार यांनी VSR कंपनीबद्दल ज्या गोष्टी समोर आणल्या त्याबद्दलची सत्यता समोर आणणं हे कोणाचं काम आहे? डीजीसीएचं काम आहे. डीजीसीएने सांगायला पाहिजे VSR कंपनीचं रजिस्ट्रेशन चुकीच्या पद्धतीने झालंय का, VSR कंपनीला काही फेवर्स दिले गेलेत का, त्यांना मॅनिप्युलेशन करून काही कागदपत्र पुरवली गेलेत का, हे कोण सांगणार? हे डीजीसीएने सांगितलं पाहिजे. डीजीसीए आतापर्यंत काहीच बोलत नाहीये. आता त्यामुळं त्याच्या पुढे जात रोहित पवारांनी हे सांगितलं ना की बघा की डीजीसीए काही बोलत नाहीये आणि VK Singh यांची ही कंपनी आहे, VK Singh यांचा मुलगा रोहित सिंग आहे आणि त्याच्या लग्नाला राममोहन नायडू गेलेले होते.
हो.
प्रश्न असा आहे की हे करायला कोणीच अडवलं नव्हतं ना. आता ही एक्सेस माहिती जी रोहित पवार खोदत खोदत गेले त्याचं कारण असं आहे की त्यांना हे सगळं करण्यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं त्यांना त्यांच्या पहिल्या प्रेस कॉन्फरन्स नंतर काही लोकांनी खाजगीमध्ये त्याबद्दल बोलताना हे काही गोष्टी काही मतं व्यक्त केली, त्याच्यानंतर त्यांनी दिल्लीत जाऊन प्रेस घेतली. आता प्रश्न असा आहे की आता त्यांनी थेट मंत्र्यांचाच राजीनामा मागितलेला आहे, कारण त्या कंपनीच्या मालकाच्या मुलाच्या लग्नामध्ये राममोहन नायडू होते आणि ते त्यांना क्लीन चिट देतात. याचा अर्थ असा आहे की याची चौकशी निष्पक्ष होऊ शकत नाही. आणि म्हणून आता असं वाटतंय की ज्या वेळेला अजित पवारांचे कुटुंबीय किंवा त्यांचे नेते बोलते त्याला ते कन्व्हिनियंट टायमिंग असं वाटतंय. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जी गोष्ट करायला हवी होती ती गोष्ट रोहित पवारांनी केली आणि म्हणून ती गोष्ट आता असं वाटते की ते कन्व्हिनियंट टायमिंग ज्याचा उल्लेख तुम्ही करताय ते कन्व्हिनियंट वाटण्याचं कारण ते आहे.
करेक्ट. ह्या सगळ्याबद्दल म्हणजे हे राजकारण याच्यामध्ये आहेच, पण सुनेत्रा पवारांनी शपथविधी घेतल्यानंतर आणखीन एक गोष्ट बोलली जात होती ती अशी की आता पार्थ पवार हे राज्यसभेवर जाणार का? आणि आता राज्यसभेची निवडणूक सुद्धा लागलेली आहे, तीच आपली आजची दुसरी बातमी आहे आणि त्याबद्दल पण आपण थोडंसं समजून घेऊयात की या वेळेला राज्यसभेची जी निवडणूक आहे त्याच्यासाठी महाराष्ट्रातनं 7 जागा ज्या आहेत त्या रिक्त होणार आहेत. त्याच्यामध्ये शरद पवारांची जागा आहे. 16 मार्चला ही निवडणूक जी आहे ती होणार आहे आणि याच्यामध्ये कोणाचे किती किती जागा निवडून येऊ शकतात किंवा कुठल्या पक्षाला महाराष्ट्रातनं किती जागा मिळू शकतात. तर साधारण सध्याचं गणित बघता यावेळेसचा कोटा जो आहे तो साधारण 36 आहे आणि म्हणजे 36 मतं तुम्हाला लागणार आहेत निवडून जाण्यासाठी राज्यसभेवरती. आणि भाजपला साधारण 4, शिवसेनेला 1, राष्ट्रवादीला 1 आणि महाविकास आघाडीला, अख्ख्या महाविकास आघाडीला मिळून 1 अशी जागा मिळू शकते असं सध्याच्या परिस्थितीत वाटतंय. एकूण 7 जागा कारण रिक्त झालेल्या आहेत. ही निवडणूक अभिजित सर किती महत्वाची ठरू शकते? कारण शरद पवारांची टर्म जी आहे ती आता याच्यातनं संपतीये, त्याचबरोबर त्यांच्याच पक्षातल्या आणखीन एका यांची सुद्धा टर्म संपतीये, तर फौजिया खान ज्या आहेत त्यांची सुद्धा टर्म संपतीये, धैर्यशील पाटील भाजपचे त्यांची टर्म संपतीये, काँग्रेसच्या रजनी पाटील आहेत त्यांची टर्म संपतीये, रामदास आठवले यांची सुद्धा टर्म संपतीये आणि प्रियंका चतुर्वेदी यांची सुद्धा टर्म संपतीये. तर ही निवडणूक आत्ताच्या घडीला किती महत्वाची ठरू शकते आणि शरद पवार हे पुन्हा एकदा त्यांचं नाव जे आहे ते पुढे येत आहे की पुन्हा एकदा शरद पवार राज्यसभेवरती जातील असं सुद्धा काही ठिकाणी म्हटलं जात आहे की उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडनं सुद्धा शरद पवारांच्या नावाला पाठिंबा आहे. तर एकूण कसं चित्र असू शकतं या राज्यसभा निवडणुकीचं आणि महाराष्ट्रासाठी ही आत्ताच्या घडीला किती महत्वाची ठरू शकते?
नाही, मला असं वाटतं की बघा, ही फार महत्वाची गोष्ट आहेच. त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं अजित पवार ज्यावेळेला अध्यक्ष पक्षाचे होणार होते किंवा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून, कारण त्यांचं नेतृत्व जे आहे ते दोन्ही बाजूच्या नेत्यांनी स्वीकारलेलं होतं आणि म्हणूनच केवळ घोषणा बाकी होती विलिनीकरणाची. पण आता विलिनीकरणाच्या आधीच अजित पवार यांचा मृत्यू झालेला आहे आणि माझी जी माहिती आहे त्यानुसार अजित पवारांच्या मनात पुन्हा एकदा शरद पवारांना दिल्लीमध्ये राज्यसभेवर पाठवण्याची त्यांची इच्छा होती. त्याचं कारण असं आहे की दिल्लीमधला आपला दबदबा जो आपल्या पक्षाचा आहे तो कायम राहायला पाहिजे असं अजित पवारांना वाटत होतं. पण दुसऱ्या बाजूने असे सांगितलं जाते की अजित पवार ज्यावेळेला राष्ट्रीय अध्यक्ष झाले असते आणि ते सरकारमध्ये जर ही सगळी मंडळी जाणार होती तर शरद पवार हे त्या सरकारसोबत नसणार होते, शरद पवार हे निवृत्त होणार होते राजकारणातून. त्यामुळं आता ज्यावेळेला शरद पवार काय निवृत्त होत आहेत आणि अजित पवार हयात नाही आहेत, त्यावेळेला दोन्ही राष्ट्रवादी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा दबदबा किंवा कशा पद्धतीचा राहावा यासाठी शरद पवारांनी प्रयत्न करणं किंवा त्यांना पाठवणं ही स्वाभाविक गोष्ट आहे. पण ते होऊ शकतं का? शरद पवारांच्या पक्षाकडे जागा आहेत 10 आमदारकीच्या इथल्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रातला कोटा आहे 37.5, म्हणजे तुम्हाला 37.5% मतं जी आहेत ती लागणार आहेत विजयासाठी, एका खासदाराला निवडून येण्यासाठी. म्हणजे असं आहे की तुम्ही जर महाविकास आघाडीचे सगळे जर आमदार एकत्र केले तर काँग्रेसचे 16 आणि 20 शिवसेनेचे, तर एक खासदार निवडून जाऊ शकतो.
हो.
आता या सगळ्यांचं एकमत एका उमेदवारावर होणं गरजेचं आहे. ते नाव जर शरद पवार असेल तर ते एकमत होऊ शकतं. पण मग प्रश्न असा आहे की मग शरद पवार MVA सोबत राहणार आहेत का? संभाव्य विलिनीकरण जे होईल असं म्हटलं जातंय, बोललं जातंय किंवा ज्याचे आडाखे बांधले जातात, त्यावेळेला शरद पवार काय करणार? त्यावेळेला शरद पवारांचा पक्ष NDA सोबत आणि शरद पवार MVA सोबत असं असणार आहे का, की त्यावेळेला संपूर्ण NCP ही काय MVA सोबत येऊन बसणार आहे? तर हे प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळं आपण जर बघितलं तर राऊतांनी असं म्हटलंय की बघा शरद पवार हे उमेदवार होऊ शकतात. याचा अर्थ राऊतांनी एक काय म्हणतो त्याला गुगली टाकलेली आहे की शरद पवार सांगा तुमची भूमिका काय आहे, की तुम्ही MVA सोबत असणार आहेत की नाही असणार आहेत. लोक अशा पद्धतीने त्याला बघतायत की संजय राऊत जे आहेत ते शरद पवारांसाठी बॅटिंग करतायत. ही बॅटिंगचा प्रश्न नाहीये. शरद पवारांना सांगितले, शरद पवार हे सगळ्यात कमी आमदार असलेल्या पक्षाचे काय नेते आहेत, त्यांना कसं काय तुम्ही डायरेक्टली निमंत्रण देताय? शिवसेनेतले नेते, शिवसेनेचे पक्षप्रमुख विचारतील ना की अरे आपला खासदार झाला पाहिजे, आपली जास्त मतं आहेत. तर हे एका प्रकारे शरद पवारांना तुमची भूमिका क्लिअर करा म्हणून दिलेलं आव्हान आहे. तर मला असं वाटतं की दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर इझिली 37.5चा कोटा आहे, 240 सगळे अपक्ष वगैरे पकडून 240 बळ आहे महायुतीकडे. त्यामुळे 4 खासदार तर बीजेपीचे सपशेल निवडून येणार आहेत, एक अजित पवारांच्या पक्षाचा आणि एक शिवसेनेचा खासदार निवडून येणार आहे.
हो.
शिंदे सेनेकडून कोण होईल माहीत नाही, पण अजित पवारांच्या पक्षाकडून अशी चर्चा आहे की पार्थ पवार हे राज्यसभेवरती जातील. त्यांना पूर्ण 6 वर्षाची टर्म अपेक्षित होती म्हणून ते थांबले होते. आपल्याला कल्पना आहे की त्यांच्याकडे अजून एक जागा आहे जी रिक्त झालेली आहे सुनेत्रा पवार यांच्या काय राजीनाम्यानं राज्यसभेची, त्यामुळे ती पण एक जागा रिक्त आहे. त्यामुळे फुल टर्मसाठी पार्थ पवार जे आहेत त्यांचं नाव पुढे येईल. पण अर्थात अमेडिया कंपनीचा झालेला घोळ जो आहे त्यामुळे काही घोळ निर्माण होऊ शकतात आणि या सगळ्याबद्दल बोललं जाऊ शकतं. म्हणून कदाचित या पुढच्या 15 दिवसामध्ये कॅबिनेटमध्ये तो रिपोर्ट मांडला जाईल. त्याच्यामध्ये काय गोष्टी आहेत त्या आधीच बाहेर आलेल्या आहेत की फार काही त्या रिपोर्टमध्ये आहे असं म्हटलं जात नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी बाब आहे आत्ताची अमेडियाची आणि या सगळ्या गोष्टींची, त्याचा एकदा निकाल लागला की मग मला असं वाटतं की पार्थ पवार यांचा पण मार्ग रिकामा होईल. पण शरद पवार यांच्याबद्दलची भूमिका काय असायला पाहिजे हे काँग्रेसचे सुद्धा नेते तपासून बघतायत. कारण काँग्रेसच्या नेत्यांशी ज्यावेळेला मी बोललो त्यावेळेला ते असं म्हणाले की आम्ही विचारू की त्यांचं काय नेमका स्टँड आहे, ते महाविकास आघाडीत आहेत नाही आहेत, ते इंडिया ब्लॉकमध्ये आहेत नाही आहेत. कारण काँग्रेसचे लोक हे संभ्रमात आहेत शरद पवारांच्या पक्षाबद्दल की हा पक्ष नेमका आता कुठे उभा आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला थोडं थांबायला लागेल. 4 मार्चपर्यंत मला असं वाटतं अर्ज भरण्याची मुदत आहे.
हो.
त्याच्यामध्ये आधी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. 26 तारखेला सुनेत्रा वहिनी पक्षाची धुरा हातात घेणार आहेत आणि पुढच्या 3-4 दिवसात ज्या गोष्टी घडतील त्याच्यामध्ये बऱ्याचसं चित्र क्लिअर होईल. देवयानी.
फक्त एक शेवटचा क्विक तुम्हाला हे विचारते की जर शरद पवार नाही तर मग आणखीन कोणाकोणाची नजर आहे या जागेवरती, आणखीन कोण कोण इच्छुक आहे सध्याच्या घडीला आपण जर बघायचं म्हटलं तर?
<laughs> बघा, असं आहे की राज्यसभेसाठी इच्छुकांची यादी जर आपण बघितली तर ती न संपणारी आहे ती, आणि सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये ती ठाकरेंच्या पक्षातून जास्त मागणी असू शकते, कारण त्यांचे सगळ्यात जास्त आमदार आहेत. काँग्रेस सुद्धा त्यासाठी प्रयत्न करू शकतं, कारण तो राष्ट्रीय पक्ष आहे आणि राष्ट्रीय स्तरावरती त्यांना त्या इमेजची काळजी आहे, पण त्यांच्याकडे तितकीशी काय तितकं संख्याबळ नाही. दुसरी गोष्ट अशी आहे ना की नंतर मला असं वाटतं 2-3 महिन्यामध्ये मे मध्येच मला असं वाटतं की आमदारकीची सुद्धा राज्य विधान परिषदेच्या आमदारकीच्या टर्म संपणार आहेत आणि त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांची सुद्धा टर्म संपते. तर मला असं वाटतं की त्याच्या बदल्यात हे, ह्याच्या बदल्यात ते, अशा पद्धतीचं बार्गेनिंग काहीतरी होऊ शकतं. विरोधी पक्षनेता अजून नेमलेलं नाही आहे राज्यामध्ये, मग विधान परिषदेमध्ये ते पद कोणाला जाणार? विधानसभेमध्ये जर समजा विरोधी पक्षनेते पद द्यायला तयार झाले राज्याचे मुख्यमंत्री तर ते मग कोणाला जाणार? अशा पद्धतीची अनेक गणितं आहेत त्याच्यामध्ये. गिव्ह अँड टेक आहे, काँग्रेसशी असलेले शिवसेनेचे रिलेशन्स आहेत, त्याचा काही उपयोग होतो का? शिवसेना कुठल्या पद्धतीने विचार करते, शरद पवारांकडे ती आता काय नजरेनं बघते, उद्धव ठाकरे यांची नेमकी काय भूमिका आहे शरद पवार यांच्या पक्षाबद्दल आणि त्यांच्याबद्दल, बऱ्याचशा भूमिका आहेत. त्यामुळं थोडं थांबायला लागेल. खूप सारी यादी आहे. अगदी प्रियंका चतुर्वेदींना पण वाटेल ना की मी रिक्त माझ्या होणाऱ्या रिक्त जागेवरती मी परत जावं, किंवा राज्यामध्ये ग्राउंडवरती काम करणारे अनेक नेते आहेत की ज्यांना असं वाटतं की मी त्या जागेवरती जायला पाहिजे, कारण की दरबारी राजकारणी किती दिवस हे काम करत राहणार? आम्ही ग्राउंडवरती खपतो आहोत, प्रचार करतो आहोत, लोकांच्या शिव्या खातो आहोत, लोकांसाठी उभे राहतो आहोत आणि आम्हाला ही संधी मिळाली पाहिजे वाटत असणार. खूप सारे लोक असणार आहेत याच्यामध्ये. काही लोक मला माहिती पण आहेत, काही लोकांची नावं सुद्धा चर्चेत आहेत, काही लोकांची नावं दबक्या आवाजात सुरू आहेत. पण आपल्याला मोटामोटी थोडा वाट बघावी लागेल, थोडी वेळ द्यावी लागेल आणि मग त्याच्यानंतर या गोष्टी क्लिअर होतील.
धन्यवाद अभिजित सर दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल आणि या विश्लेषणाबद्दल. त्याच्यामुळे ही राज्यसभेची निवडणूक ही अतिशय इंटरेस्टिंग होऊ शकते, अतिशय महत्वाची ठरू शकते महाराष्ट्राच्या दृष्टीनं. अजित पवारांचा झालेला अपघात, त्याच्यावरनं सध्या सुरू असलेलं राजकारण, होणारे आरोप प्रत्यारोप, चौकशी, त्या चौकशीतनं पुढे काय समोर येतं, सीबीआयची जी चौकशी आहे ती सीबीआयची चौकशी खरंच होणार आहे का, इथपासनं या सगळ्या गोष्टींची अजूनही म्हणजे चर्चाच सुरू आहे. अजून त्याच्यातनं काही ठोस असं समोर आलेलं नाहीये, कारण की सीबीआयची चौकशी जर करायची म्हटली तर त्याच्यासाठी आधी गृहमंत्री अमित शहा यांच्याकडनं सुद्धा त्याच्यासाठी जी शिफारस जी आहे ती केली गेली पाहिजे. त्यांच्याशी जे बोलणं आहे ते सुद्धा मुख्यमंत्री म्हणाले होते की आम्ही करू. अशा विविध गोष्टी आहेत, विविध अँगल्स आहेत या सगळ्यामध्ये आणि ही सगळी माहिती जशी जशी समोर येईल, जशा जशा या सगळ्याबद्दलच्या अपडेट्स समोर येतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. अजित पवारांचा अपघात झाला की घातपात झाला या संदर्भात रोहित पवारांनी घेतलेली पत्रकार परिषद, त्यांनी केलेले आरोप आणि या सगळ्याबद्दलचं विश्लेषण हे तुम्हाला बघायचं असेल तर ते तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवरती बघता येईल. त्यासाठी मुंबई तकच्या लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही ते बघू शकता. त्याबद्दलचे व्हिडिओज जे आहेत तेही तुम्हाला बघायला मिळतील. बातम्या सुद्धा तुम्हाला mumbaitak.in वरती वाचायला मिळतील आणि असेच अपडेट्स आणि विश्लेषण घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येत राहू. तुम्ही जर अजून मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लाईव्ह बघितल्याबद्दल धन्यवाद.